kankavli नगरपंचायतची निवडणूक जाहीर होताच शहरात एकच चर्चा रंगू लागली, विकासाचा पाया कुणी रचला आणि त्या पायाला उंची कुणी दिली? उत्तर एकच, पालकमंत्री नितेश राणे. कणकवलीच्या जमिनीवर जे काही ठोस बदल दिसत आहे, जे काही दृश्य प्रगतीपथात दिसतंय, त्या प्रत्येक कामामागे नितेश राणेंचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वाला पूरक अशी समीर नलावडे आणि त्यांच्या टीमची मिळालेली सुसंगत कार्यशैली कारणीभूत आहे. केवळ निवडणुका आल्या की शहराच्या विकासाची आठवण जागृत करणारी कुठलीही तात्पुरती आघाडी निवडणूक संपल्या की थंडी वाऱ्याची चादर घेऊन आपापल्या घरात झोपलेली पाहायला मिळते. हा सात वर्षाचा अनुभव कणकवलीकरांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आजची उद्याला कधी तुटेल हे माहिती नसलेल्या जुगाड आघाडीसोबत जाण्यापेक्षा आजच्या घडीला निवडणुकीपूर्वीचा स्थानिकांचा कौलच सांगतो. कणकवलीच्या विकासाला डबल इंजिन ताकद हवी असेल तर kankavli नितेश राणेंचीच राहिली पाहिजे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या सत्ता सूत्रधारमध्ये स्वागत करतो. खरं तर कणकवलीच्या राजकारणात एक निर्विवाद सत्य आहे. निवडणुकीच्या प्रचारात कोणीही कसेही उगवले तरी कणकवलीच्या विकासाची धमक ही फक्त खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्यातच आहे. काही दिवसांपूर्वी स्थानिक विकास आघाडीच्या अपप्रचाराला उत्तर देताना खासदार नारायण राणे यांनी आपला पाठिंबा केवळ भाजपाच्या उमेदवारांनाच आहे असं सांगितलंय. हाच क्षण कणकवलीच्या राजकारणात विजयी मताधिक्याचा कौल सांगणारा ठरतो. कणकवलीत होणारे पर्यटन महोत्सव, खाऊ गल्ली, किलबिल महोत्सव हे फक्त कार्यक्रम नसून अर्थव्यवस्थेला चालना देणारे सांस्कृतिक प्रकल्प आहे. त्यातून छोट्या कलाकारांना मोठा मंच, व्यापाऱ्यांना संधी आणि कणकवलीकरांना अभिमान हे सर्व नितेश राणेंच्या कल्पनाशक्तीचे आणि समीर नलावडे आणि त्यांच्या टीमच्या एकसंगतेचं श्रेय आहे, हे कणकवलीकरांना देखील मान्य आहे. खरं तर कणकवलीसाठी अजून मोठी स्वप्न बाकी आहे. हायवेचे मार्ग बदलले, नवे शहर आकार घेत आहे, पर्यटनाला नवे मार्ग खुलत आहे. आणखी मोठा टप्पा गाठण्यासाठी मजबूत निधी, प्रभावी नेतृत्व आणि अनुभवी अंमलबजावणी हे तिन्ही घटक असणारे एकच संयोजन आहे, ते म्हणजे अर्थातच नितेश राणे यांच्या नेतृत्वातील भाजपाची सत्ता. हे आता कणकवलीकर स्पष्ट बोलून दाखवते. आमचो आमदार आता नामदार झालो, त्यामुळे आमची kankavli आता अजून पुढे जातली. हे स्थानिकांचे बोल तीन तारीखचा फैसला आणि परमपूज्य श्री भालचंद्र बाबांच्या कणकवलीच्या भूमीवर उडणारा गुलाल आजच फिक्स झाल्याचं सांगणार आहे.
तुर्तास आजच्या या सत्ता सूत्रधारमध्ये इथंच स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.